होलिका ही राक्षसीण होती, पण तरीसुद्धा तिची आपण पूजा का करतो, तिला मातेचा दर्जा आपण का देतो, हे आज आपण बघणार आहोत. तेरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी होळी आहे. दरवर्षी होळीच्या मुहूर्तावर आपण होलिका दहन करतो. त्यामागे असलेली पौराणिक कथासुद्धा आपल्या सर्वांना माहीत आहे. परंतु मनात प्रश्न निर्माण होतो की होलिकेला प्रल्हादासारख्या भक्ताला जाळण्याचा प्रयत्न केला, त्या होलिकेने हजारो वर्षापासून पूजा करण्याची प्रथा का आहे? जिने प्रल्हादाला जाळण्याचा प्रयत्न केला तिची आपण पूजा का करतो? आपण अजाणतेपणी चुकीच्या गोष्टीचे तर समर्थन करत नाहीये ना? होळीच्या दिवशी होलिका राक्षसिणीची आठवण का? याचे सुंदर उत्तर आहे परमपूज्य पांडुरंग शास्त्री आठवले यांनी दिले. होलिकेला वरदान होते, सद्वृत्तीच्या माणसांना तिने त्रास दिला नाही तर अग्नी तिला जाळणार नाही. परंतु हिरण्यकश्यपूच्या सांगण्यावरून तिने भक्त प्रल्हादाला जाळण्यासाठी मांडीवर घेतले. त्या दिवशी नगरातील सर्व लोकांनी घराघरात अग्नी प्रज्वलित केला आणि त्याने प्रल्हादाला जाळू नये अशी प्रार्थना अग्नीला केली. प्रल्हादाने लोकहृदयाला जिंकले होते. अग्नीने लोकांची प्रार्थना ऐकली. होलिका जळून खाक झाली आणि प्रल्हाद अग्निदिव्यातून पार होत नरश्रेष्ठ झाला. प्रल्हादाला वाचवण्याच्या हेतूने चालू झालेली घराघरातील अग्निपूजा कालक्रमामध्ये सामुदायिक पूजेत रूपांतरित झाली आणि त्यामुळेच आज चौका चौकात होत असलेली होलिका पूजा रूढ झाली. म्हणजेच ही पूजा होलिका नावाच्या राक्षसिणीची नसून सामुदायिक अग्निपूजेमध्ये प्रल्हादाला जे बळ तेज मिळाले ते होलिकेच्या निमित्ताने मिळाले. त्या दृष्टीने पाहता होलिका पूजन हे असुरवृत्तीच्या नाशासाठी तसेच सद्वृत्तीच्या रक्षणासाठी लोकांच्या हृदयात असलेल्या शुभभावनांचे प्रतीक आहे. म्हणून आपण तिला माता म्हणतो आणि आई जशी आपले सगळे अपराध पोटात घेते तशी होलिका माता आपले अपराध पोटात घेऊन जळून टाकते. म्हणून आनंदाने होलिका दहन केले जाते. होलिका दहनामुळे खुश झालेल्या लोकांनी उत्सव साजरा केला. आनंदाच्या वातावरणामध्ये रंगीत बनलेले लोक एकमेकांवर रंग गुलाल उडवू लागली. शिवाय काहींनी धूळ उडवायला सुरुवात केली आणि त्यामुळे धुळवड निर्माण झाली. आकाशातील रंग आणि धर्तीवरील धूळ यांचे या उत्सवात मिलन झाले आहे. लहान मोठा भेद विसरून महालात आणि झोपडीतही राहणारे लोक एकत्र येऊन नाचू लागले. यात प्रल्हादासारख्या महापुरुषाचे कर्तृत्व दिसते. होळीमध्ये केवळ निकामी वस्तू किंवा लाकडे जाळली पाहिजेत असे नाही, तर आपल्या जीवनात असलेले आपणास त्रास देणारे खोटे विचार, मनाचा मळ, विचारांचा कचरा जाळला पाहिजे. संघनिष्ठेला शिथिल बनवणारे खोटे तर्ककुतर्क या होळीत दहन केले पाहिजे. त्याचबरोबर उत्सवाला विकृतीचे गालबोट लागणार नाही हे लक्षात घेऊन स्त्रीवर्गाशी आदरभावाने होळी खेळली पाहिजे. व्हिडिओची माहिती जर आवड व्हिडिओची माहिती महत्त्वपूर्ण वाटली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. आता बघा, पौर्णिमा आहे तर आपल्याला माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे. त्यामुळे सकाळी जेव्हा तुम्ही घराची साफसफाई करणार तेव्हा हळदीच्या पाण्याने म्हणजे हळद थोडीशी मिक्स करून ते पाणी तुम्ही घरामध्ये शिंपडू शकता किंवा मग त्यांनी फरशी पुसू शकता. तुमच्या अंगणामध्ये तुम्हाला हळदीचं थोडंसं पाणी टाकायचं आहे, शिंपडायचं आहे. त्यानंतर तुम्ही तुमच्या जेव्हा तुमच्या देवांची पूजा झाल्यानंतर तुम्ही उंबऱ्याला तुम्हाला म्हणजे आपला उंबरठा दरवाजाला च्या उंबरठ्याला तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. त्याचबरोबर दर्जा दरवाजावर तुम्हाला कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये तुम्ही गंगाजल टाकून तुम्ही स्वस्तिक काढू शकता. त्याचबरोबर एक दिवा तुम्हाला उंबरठ्याच्या बाहेर उत्तरेला तोंड करून लावायचा आहे. त्याचबरोबर तुम्हाला देव तो दिवा तुम्ही तुपाचाही लावू शकता किंवा तेलाचा सुद्धा लावू शकता. त्याचबरोबर तुळशीजवळ सुद्धा तुम्हाला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. तुमच्या पूजा झाल्यानंतर देवघरात तुम्हाला एक मातीची पंटी घ्यायची आहे, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे, एक लवंग टाकायची आहे आणि थोडंसं केशर टाकायचं आहे आणि तो दिवा तुम्हाला माता लक्ष्मीसमोर प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या खाली तांदूळ ठेवायला विसरायचं नाही. त्याचबरोबर आपल्या किचन ओटा म्हणजेच आपल्या गॅसची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. हळदी कुंकू स्वस्तिक काढून धूप दीप टाकून आपल्याला गॅसची सुद्धा पूजा करायची आहे. पौर्णिमेचा दिवस आहे, माता लक्ष्मीची सुद्धा सेवा करायची आहे, विष्णूंचं सुद्धा नामस्मरण करायचं आहे. बघा, व्हिडिओमधली माहिती जर तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटली असेल, व्हिडिओला जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. रामकृष्ण हरी.